अहिल्यानगर शहरात तीन मुन्नाभाई डॉक्टरवर मनपाची कारवाई. अहिल्यानगर शहरात वैद्यकीय पदवी नसतानाही रुग्णांवर उपचार, शस्त्रक्रिया करणाऱ्या तिघा बोगस डॉक्टरांवर गुन्हा दाखल. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून दोन्ही क्लिनिकमध्ये छापा टाकून तपासणी. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांची माहिती. अहिल्यानगर. वैद्यकीय पदवी नसताना, वैद्यकीय व्यावसायिक नसताना दवाखाना चालवून रुग्णांवर शस्त्रक्रिया करणाऱ्या, ॲलोपॅथीची औषधे देणाऱ्या तिघा बोगस डॉक्टरांवर तपासणी करून महानगरपालिकेने कारवाई केल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. या प्रकरणी तिघाही बोगस डॉक्टरांवर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत कायदेशीर फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितले. पिंजार गल्ली येथील डॉक्टर ठाकूर क्लिनिक, चांसी दवाखाना डॉक्टर MD Haldar येथील ओम संतोष ठाकूर राहणार पिंजार गल्ली अहिल्यानगर, मृत्युंजय धनंजय हालदार व त्यांचा मुलगा संजय मृत्युंजय हालदार दोघे राहणार पिंजार गल्ली अहिल्यानगर वैद्यकीय पदवी नसताना, वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसताना बेकायदेशीरपणे रुग्णांची तपासणी करत असल्याचे, त्यांच्यावर उपचार व शस्त्रक्रिया करत असल्याचे माहिती आरोग्य सेवा रुग्णालय राज्यस्तर मुंबई येथून महापालिकेच्या आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यानुसार महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांना या संदर्भात कारवाईच्या सूचना देण्यात आल्या होत्या. प्रभारी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर यांनी महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप बाबासाहेब बागल, वैद्यकीय सहाय्यक डॉक्टर कविता गणेश माने, मुख्य लिपिक सचिन अरुण काळभोर, वरिष्ठ परिचारिका स्नेहलता संजय पारधे क्षेत्रे यांना तपासणी करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. डॉक्टर बागल यांच्या पथकाने 1 एप्रिल रोजी पिंजार गल्ली येथे जाऊन दोन्ही क्लिनिकवर छापा टाकला. यावेळी संशयित बोगस डॉक्टरवर रुग्णांची तपासणी व उपचार करताना आढळून आले. तेथील रुग्णांकडे चौकशी केली असता संशयित बोगस डॉक्टरांनी त्यांच्यावर मूळव्याध, भगंदर, फिशर आदी आजारांवर शस्त्रक्रिया केल्याचे समोर आले. पथकाने त्यांच्याकडे वैद्यकीय पदवीची मागणी केली असता त्यांनी नॅचरोपॅथी, इलेक्ट्रोपॅथी अशा डिप्लोमा कोर्सेसची प्रमाणपत्रे दाखवली. वैद्यकीय पदवीबाबत, ॲलोपॅथी उपचार, शस्त्रक्रियाबाबत कोणत्याही पदवी दाखवली नाही. त्यानंतर डॉक्टर बागल यांच्या पथकाने रितसर पंचनामा करून अहवाल सादर केला. त्यानुसार प्राथमिक तपासणीनुसार तिघा बोगस डॉक्टरांवर कोतवाली पोलीस ठाण्यात महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बागल यांच्यामार्फत फिर्याद दाखल करण्यात आली असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.